नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलच्या व ब्लॉगच्या दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. मोहा येथील पारधी समाजाने स्मशानभूमीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू केलेले उपोषण मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या कार्यक्रमास अडचण येऊ नये म्हणून संध्याकाळी सात वाजता घेतली माघार, लढा मात्र तीव्र करणार असल्याचे उपोषणकर्त्यांनी सांगितले. मराठवाड्यातील लाडक्या बहिणींना मुक्तीसंग्राम दिनी दिली शासनाने अनोखी अपूर्व भेट, सव्वा लाख भगिनीचे पंधराशे रुपये अनुदान केले बंद. कळंब शहरात नियम धाब्यावर बसवून डीजे वाजवून शांतता भंग करून लोकांना त्रास दिल्याबद्दल पुणे शहरात नियम धाब्यावर बसवून डीजे वाजवून शांतता भंग करून लोकांना त्रास दिल्याप्रकरणी पुणे, सातारा, डिकसळ, कळंब येथील चार डीजे चालकासह पंधरा जणांना दाखवला पोलिसांनी इंगा, केला गुन्हा दाखल. धाराशिव उस्मानाबाद शहराला पावसाने झोडपले, जनजीवन झाले विस्कळीत. धाराशिव उस्मानाबाद तालुक्यातील तेरणा नदीच्या पात्रात तीन दिवस सलग सतत पावसाच्या मुळे पिके गेली पाण्याखाली, तर ओढ्यावरील पूलही गेले वाहून, अनेकांचे ओढवले संकट. तर तेरणा धरणाचे एकूण चोपन्न दरवाजे उघडले, तर खालील गावांना सतर्कतेचा इशारा. सतरा सप्टेंबर रोजी बारा वाजता भारतीय बौद्ध महासभेचा बुद्धगया महाबोधी विहार मुक्तीकरिता आक्रोश मोर्चा, तर अकरा वाजता छत्रपती शिवाजी चौकात एकशे एक्कावन्न फुटी स्वराज्य स्तंभात भूमिपूजन करिता मनोज जरांगे पाटील उस्मानाबाद धाराशिव शहरात. पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी जिल्हा प्रशासनाला नवरात्र महोत्सव सुरळीत व सुरक्षित पार पाडण्याच्या दिल्या सूचना व मार्गदर्शन. मुसळधार पावसाने झालेल्या नुकसानीतील कोणतेही निकष न लावता सरसकट मद मदत करण्याची खासदार ओमराजे निंबाळकर व आमदार कैलास पाटील यांनी कृषी मंत्री व पुनर्वसन मंत्र्याची भेट घेऊन मांडली व्यथा व केली मागणी. तुळजापूर तालुक्यातील काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केला शिवसेना ठाकरे गटात प्रवेश, यामुळे काँग्रेस झाली खिळखिळी.
तुळजाभवानी शारदीय नवरात्र महोत्सव झाला राज्यातील प्रमुख महोत्सवाचा दर्जा प्राप्त. बावीस सप्टेंबर दोन ते दोन ऑक्टोबर पर्यंत होणार अनेक कला व सांस्कृतिक कार्यक्रम. या कार्यक्रमाची माहिती पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई यांनी माध्यमांना दिली. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.